नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण टॉपचे आणि स्वस्तातले मार्केटला चालणारे बुरशीनाशक जे आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची पिके ही दहा ते पंधरा दिवसाची आहेत, पंचवीस ते तीस दिवसाची आहेत. या कालावधीमध्ये आता पाहायला गेलं तर पाऊस देखील कमी होत चाललेला आहे, बऱ्याच ठिकाणी जादा आहे, तरी पण यावेळेस बुरशी येण्याचे प्रमाण जादा असते, म्हणजेच फंगस. त्यावेळेस आपण बुरशीनाशकाची योग्य ती वापर आणि फवारणी आपल्याला करावी लागणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला हलकीच बुरशीनाशक वापरायचे आहेत. प्रिव्हेंटिव्हसुद्धा बुरशीनाशक यामध्ये मी माहिती देणार आहे. पहिले जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे बायर कंपनीचे एंट्राकॉल. यामध्ये घटक पाहायला गेलं तर प्रोफिनेब सत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक येत असतो. सर्वात फेमस असे हे बुरशीनाशक आहे. हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक येते, म्हणजेच बुरशीच्या कॉन्टॅक्टमध्ये जर हे औषध आलं तरच त्या बुरशीवरती काम करणार आहे. यामध्ये झिंकसुद्धा येते, त्यामुळे आपल्या रोपांना हिरवीपणा येत असतो. दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचे बाविस्टीन. हे बुरशीनाशक सिस्टमिक बुरशीनाशक आहे, म्हणजेच पानाच्या वरती जरी पडलं तर पानाच्या पूर्ण खालीपर्यंत जाऊन हे बुरशीवरती काम करणार आहे. बाविस्टीन हे बुरशीवरती काम करत असतानाच अनेक रोगावरती सुद्धा काम करत असते, म्हणजेच आपल्या पिकामध्ये करपा असेल, दावणी असेल, याच्यावर सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असते. याचा उपयोग आपण सीड ट्रीटमेंट म्हणजे बी टोकायच्या आधी बियावरती जर केले तर चांगला उगवण क्षमता आपली बीमध्ये वाढलेली दिसून येत असते. तिसरे म्हणजे सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमध्ये येत असतं. हे बुरशीवर देखील काम करते, तसेच पिकाला पोषक अन्नद्रव्ये सुद्धा यामधून आपल्याला मिळतात. सल्फर हे कीटनाशक म्हणून देखील आपल्या पिकामध्ये काम करत असते. पोषक तत्व म्हणून कसे काम करते तर हे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मोडते. सल्फर हे बुरशी ज्या ठिकाणी वाढत असते त्याच ठिकाणी थांबवण्याचं काम देखील चांगल्या पद्धतीने करत असते. चौथं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मेटालॅक्सिल पस्तीस टक्के डब्ल्यू एस फॉर्म्युलेशनमध्ये येते. मार्केटमध्ये भरपूर हा घटक असलेली बुरशीनाशकं आपणाला मिळतात. हे सिस्टमिक पद्धतीने काम करते, हे सर्व बुरशीवर काम करते, पण हे प्रिव्हेंटिव्ह पद्धतीने म्हणजेच बुरशी येण्याआधी वापरण्याचं हे बुरशीनाशक आहे. पाचवं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे टाटा कंपनीचे कॅपटॉप. हे सिस्टमिक बुरशीनाशक आहे. हे सीड ट्रीटमेंटसाठी खूप चांगले आहे. याची फवारणीसुद्धा आपण बुरशीनाशक म्हणून पिकावरती घेऊ शकतो. सहावं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे यू पी एल कंपनीचे साफ. हे आपल्या भारतातील कंपनी आहे आणि साफ हे बुरशीनाशक अतिशय फेमस आहे. यामध्ये घटक पाहायला गेलं तर मॅन्कोझेम त्र्याहत्तर टक्के येते आणि कार्बनडायझम बारा टक्के येत असतं.
साफ हे बुरशीनाशक सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट पद्धतीने आपल्या पिकामध्ये काम करत असते. सीड ट्रीटमेंटसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर चला शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात.